वनस्पतीच्या पेशीभित्ता कशाच्या बनलेल्या असतात?
सेल्युलोज.
खाद्यान्न जास्त दिवस टिकण्यासाठी त्यात काय वापरले जाते?
Sodium benzoate.
जमिनीची धूप थांबवण्यासाठी कोणते गवत वापरतात?
खरस गवत गायपात.
समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात?
फॅदम.
लेझर किरणाचा शोध कोणी लावला?
हेरॉल्ड मॅमन.
मलेरिया जंतूचा शोध कोणी लावला?
Ronald Ross.
कोविड हा रोग या अवयवाशी संबंधित आहे.
यकृत.
हायड्रोजन हे औषध म्हणून या आजाराच्या रोग्यास दिले जाते.
हत्तीरोग.
गव्हामध्ये ही प्रथिने असतात.
ग्लुटेनिन.
रक्त गोठण्यासाठी हे जीवनसत्व मदत करते.
के जीवनसत्व.
आवळ्यामध्ये हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते.
क जीवनसत्व.
लोहाच्या अभावी हा आजार होतो.
रक्तक्षय.
शरीरातील साखरेच्या चयापचयास मदत करणारे संप्रेरक कोणते?
इन्सुलिन.
शरीरातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते आम्ल महत्त्वाचे आहे?
Folic acid.
पिवळ्या व नारंगी रंगाच्या फळामध्ये कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते?
अ जीवनसत्व.
अन्नपदार्थ खाण्याचा सोडा वापरल्यामुळे अन्नातील कोणते जीवनसत्वाचा नाश होतो?
ब जीवनसत्व.
साठवणीतील बटाट्यांना मोड येऊ नयेत म्हणून कोणते किरणा किरणाचा मारा करतात?
गॅमा किरण.
थायमिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो?
बेरीबेरी.
या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो?
पेलाग्रा.
मानवाच्या प्रत्येक पेशीत गुणसूत्राचे किती जोड्या असतात?
तेवीस.
मलेरिया व हत्तीरोग हे कशामुळे पसरतात?
डासांमुळे.
ॲसबेस्टसच्या सतत संपर्कामुळे कोणता आजार होतो?
फुफ्फुसाचा कॅन्सर.
पेसमेकर हे साधन कशाशी संबंधित आहे?
हृदयाशी.
कुत्रा चावल्याने होणाऱ्या रोगाला काय म्हणतात?
हायड्रोफोबिया.
लोहित पेशी कशामध्ये तयार होतात?
अस्थि म्हणजे.
जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला?
Charles Darwin.
क्ष किरणाचा शोध कोणी लावला?
W C Roentgen.
कोणत्या शास्त्र शास्त्रीय उपकरणाने विद्युत प्रवाह अँपिअरमध्ये मोजतात?
ॲमीटर.
अंधलिपी कोणी शोधून काढली?
Louis Braille.
ताज्या संत्र्यामध्ये कोणते जीवनसत्व असते?
सी जीवनसत्व.
बर्फ पाण्यावर तरंगतो कारण त्याची विशिष्ट घनता ही
पाण्यापेक्षा कमी असते.
दूरदृष्टीचा हा दोष नाहीसा करण्याकरता कोणते भिंग वापरतात?
बहिर्वक्र भिंग.
गाईला किती जठर असतात?
एक जठर चार कप्पे.
कासे ब्रांज हे कशाचे संमिश्रण आहे?
तांबे व कथील.
मानवी शरीरात सर्वात लांब असे हाड कोणते आहे?
मांडीचे हाड.
प्लेगच्या प्रतिबंधक लशीचा जनक कोणास म्हणतात?
डॉक्टर वाल्डेमार हाफकिन.
घरगुती उपयोगाकरिता वापरल्या सिलेंडर कोणता वायू असतो?
प्रोपेन व ब्युटेन यांचे मिश्रण.
टीबी झाल्यास कोणते औषध घेतात?
स्ट्रेप्टोमायसिन.
मुडदूस झाल्यास कोणते व्हिटॅमिन घेतात?
D vitamin.
कॅलरीने काय मोजतात?
उष्णता.
गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला?
Sir Isaac Newton.
Dry म्हणजे काय?
One carbon dioxide.
घरगुती वापरासाठी लागणारी वीज कशात मोजतात?
वॅटस या एककात.
खगोलशास्त्रीय दुर्बीण प्रथम कोणी शोधून काढली?
गॅलिलिओ.
डोळे व ओलसर आणि स्वच्छ ठेवणे हे कोणत्या ग्रंथीचे कार्य आहे?
अश्रुग्रंथी.
पित्तरसाचा निर्मिती कोणत्या अवयवात होते?
यकृत.
मानवी शरीरात छातीच्या बरगड्यांची संख्या किती असते?
चोवीस.
मनगट, हाताचा कोपर, बोटातील सांधे व घोट्यातील सांधे यात कोणते सांधे असतात?
बिजागिरीचे सांधे.
रक्तद्रव यामध्ये सुमारे किती टक्के पाणी असते?
नव्वद टक्के.
कोणत्या ग्रंथीचा स्राव अधिक झाल्यास मनुष्याची उंची वाढते?
शीर्षस्थ ग्रंथी.
मानवी शरीरात प्राणवायूचे ने आण करणे हे कार्य कोण करते?
हिमोग्लोबिन.
मानवी शरीरात सर्वात मोठी नलिका विहीन ग्रंथी कोणती आहे?
प्लीहा.
रक्तात लाल रंग कशामुळे होतो?
हिमोग्लोबिनमुळे.
तांबड्या पेशी शरीरातील पेशींना कशाचा पुरवठा करतात?
ऑक्सिजनचा.
एक घन मिलीमीटर रक्तात सुमारे किती तांबड्या रक्तपेशी असतात?
पन्नास लक्ष.
पांढऱ्या पेशीचे रक्तात प्रमाण एक घन मिलीमीटर मागे किती आहे?
आठ हजार.
रक्तातील कोणत्या पेशी आपला आकार बदलू शकतात?
पांढऱ्या पेशी.
रक्ताचे चार गट कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केले?
लँडस्टायनर.
अन्ननलिकेची सुरुवात कशापासून होते?
मुखापासून.
धमनी, शीर, केशवाहिनी हे कशाचे प्रकार आहेत?
रक्तवाहिन्याचे.
हृदयातून शरीरात रक्त वाहून नेणाऱ्या नसांना काय म्हणतात?
धमन्या.
लाळेमुळे कोणत्या पदार्थाचे पचन होत सुरू होते?
पिष्टमय पदार्थ.
हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि रेनिन ही विकरे कोणत्या रसात असतात?
जठररसात.
अन्नाचे शोषण मुख्यतः कोणत्या इंद्रियात होते?
लहान आतडे.
नेत्रभिंग अपारदर्शक होण्याच्या क्रियेला काय म्हणतात?
मोतीबिंदू.
चेतासंस्थेचा सर्वात महत्त्वाचा सुसंगठित भाग कोणता?
मेंदू.
कोणते इंद्रिय शरीरातील समतोल राखण्याचे कार्य करते?
कान.
मेंदूच्या सर्वात मोठ्या भागाला काय म्हणतात?
प्रमस्तिष्क.
नेत्रगोलाच्या बाहेरील आवरणाला काय म्हणतात?
श्वेतपटल.
मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात?
दोनशे सहा.
मानवी चेहऱ्यात एकूण किती हाडे असतात?
चौदा.
शरीराच्या उंचीचे नियंत्रण कोणत्या ग्रंथी करतात?
पियुषिका ग्रंथी.
मानवाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात?
दोनशे सहा.
मानवी डोक्याच्या कवटीत एकूण किती हाडे असतात?
आठ.
कोणते जीवनसत्व पाण्यात लवकर विरघळते?
ब जीवनसत्व.
दातावरील कठीण पदार्थ कशाचा बनलेला असतो?
एनॅमल.
मानवी हाडात सर्वात जास्त कोणता रासायनिक घटक असतो?
कॅल्शियम.
मानवी शरीरात विषाणूचा प्रतिकार करण्यासाठी कोणते प्रतिजैविक उपयोगी येते?
इंटरफेरॉन.
डिप्थीरिया या रोगाचे परिणाम मानवाच्या कोणत्या अवयवावर होते?
घसा.
भारताने एकोणीस एप्रिल सतराशे पंच्याण्णव रोजी अवकाशात कोणता उपग्रह सोडला?
आर्यभट्ट.
पायरिया हा आजार कशाशी संबंधित आहे?
दात.
मानवी श्रवण क्षमता किती डेसिबल आहे?
ऐंशी डेसिबल.
मोत्यामध्ये कोणता रासायनिक घटक असतो?
Magnesium carbonate.
भारतातील पहिली न्यूटन अणुभट्टी कमिनी कोठे आहे?
कल्पकम येथे.
गलगंडा हा आजार कशामुळे होतो?
शरीरातील आयोडीनच्या कमतरतेमुळे.
क्विनाइन हे तापावरील औषध कोणत्या झाडाच्या सालीपासून तयार करतात?
सिंकोना.
भारतातील पहिला शल्यचिकित्सक कोणाला मानले जाते?
सुश्रुत.
भेसळयुक्त मोहरी तेलासाठी हा रोग होतो.
ड्रॉप्सी.
अस्कॉर्बिक ॲसिड आम्ल या जीवनसत्वाला म्हणतात.
अजीवनसत्व.
भारत आणि कॅनडाच्या सहकार्याने कोणती अणुभट्टी उभारली?
सायरस.
जन्मताच हृदयात दोष असलेल्या मुलाला काय म्हणतात?
You baby.
रक्ताभिसरणातील दोष शोधण्यास कोणत्या किरणोत्सारी मूलद्रव्याचा वापर करतात?
सोडियम चोवीस.
डोळे व घसा यांना त्रास टाळणारा वायू कोणता?
Sulphur dioxide.
चार चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी भारताने पहिली अणुभट्टी म्हणून सुरू केलेल्या अणुभट्टीचे नाव काय?
अप्सरा.